दही भाताचा काला केला वाळवंटामध्ये यमुनेच्या तटकावर. लक्षात ठेवा. मग एक म्हणे सिंके आणा, सिंका आणलं, दूध आणा, दूध आणा, दही भाताचा देवाने काला केला. त्यावेळी सर्वांच्या आनंदावर, चेहऱ्यावर आनंद मावत नव्हता. साक्षात स्वर्ग लोकातून देवता लोक पाहत होते, ब्रह्मदेव पाहत होता, शंकर पाहत होते. म्हणले काय आनंद या गोपाळांचा. जगाचा मालक त्याने गोल आकार केला कमळाच्या आकारासारखं, आणि कमळाच्या आकारासारखं करून त्यांना बसवलं. आणि मध्य परमात्मा त्या ठिकाणी देव आता त्यांच्या प्रत्येका तो काला, दही भाताचा काला देव आपल्या हाताने प्रत्येक गोपाळांच्या मुखामध्ये घालू लागला. एकमेका देवमुखी सुखे घालू उंबरी, काला वाटू एकमेका वैष्णवनिका संभ्रम. देव काल्याचा प्रसाद वाटू लागला. लक्षात ठेवा, हा आनंद स्वर्ग लोकावर त्या ठिकाणी मावत नव्हता. त्या ठिकाणी प्रत्येक माणसं त्या ठिकाणी बसलेले असताना आनंद मावत नव्हता. आणि मावत नसल्यामुळं त्या ठिकाणी देव होते, जगाचे मालक होते, काही कोणाला भीती वाटत नव्हती देवामुळं सोबत असल्यामुळं. पण शुकाचार्य महाराज परीक्षितीला वर्णन करून सांगतात, तो काल्याचा श्लोक येतो भागवतातला दशम स्कंद अध्याय 13वा आणि श्लोक क्रमांक 11. बिभ्रद्वेणुं जठरपटयो शृंगवेत्रे च कक्षे वामे पाणो मशुभकवलं तत्फलानिङ्गुलीषु तिष्ठन्मध्ये स्वपरिसृतो हासयन्नर्भविस्वये स्वर्गे लोके वृषति भुभुजो यज्ञ भुग्बालकेली. गोपाल कृष्ण भगवान की जय. देवानं काला केला यमुनेच्या वाळवंटामध्ये, सर्वांना काला वाटू लागले. आता माता बहिणी मंडळींना प्रसादाचं स्वयंपाकाचं काही टेन्शन आहे का? घरी गेल्यावर आपल्या पप्प्याचे वडील आलेत आणि कसे जेवणार ते? इथं 7 दिवस जेवायलाच आहे की नाही तुम्हाला पंक्तीला? मस्त कच्चून हाणता तुम्ही, भारी भारी आयटम व्हायला लागले. कच्चून आहे का नाही? <laughs> हा, भारी भारी. आज कोणता आयटम आहे? कोणता आयटम आहे आज? चक्की आहे का गुलाबजाम येतात आहे का नाही? अशा प्रकारचं. पण 7 दिवस आमच्या माता बहिणी मंडळांना पंच कमिटीनं काही ताणच ठेवला नाही बघा. 7 दिवस भांडे नाही, गॅस नाही, स्वयंपाक नाही, काहीच नाही. 7 दिवस, 7 दिवस नुसतं जेवायलाच आहे. पण ज्यांनी ज्यांनी या भागवत ज्ञान यज्ञ सोहळ्यामध्ये अन्नदान केलं, जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. खरोखर खूप पुण्य घेतलं, खूप त्यांनी अशा प्रकारचं पुण्य घेतलं. त्यांच्या परिवाराला सुख शांती आरोग्य प्राप्त लाभो अशा प्रकारचा भगवंताकडे प्रार्थना करून पुढे जाऊ आपण.